श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे शहाऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण द्वितीया, रविवार दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक एकवीस मे एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे बहात्तर. परमपूज्य महाराजांनी भक्तांशी वेळोवेळी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे, भाग पंचवीसवा. या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, तुम्ही सर्वांनी एकच मूळ सूत्र लक्षात ठेवा की मूळ ईश्वरी शक्ती एकच असून ती शक्ती निरनिराळी रूपे घेऊन या भूमीवर येत असते व ठरलेले कार्य पूर्ण झाले की ते देहरूप त्याग करून गुप्त होत असते व परंतु ती निर्माण झालेली शक्ती अदृश्य रूपाने कायम वास करून राहत असते व पुढे भक्तांच्या मदतीलाही कायम धावून येत असते. त्या शक्तीचा कधीही नाश होत नसतो. संत तुकाराम बुवा आता अस्तित्वात नसले तरी वारकरी पंढरपूरला पांडुरंगांचे दर्शन घेण्यासाठी जातच असतात. यावरूनही ती शक्ती अस्तित्वात असून कार्य करीत आहे हे आपल्या लक्षात येईल. सर्वसामान्य माणसं अज्ञानाने भगवंताच्या रूपातही फरक करीत असतात. त्याचमुळे शंकराची सेवा करणारा श्रीरामाला नमस्कारही करीत नसतो, तर मारुतीला जाणारा माणूस समोरच्या देवीच्या मंदिरात जात नसतो. तेव्हा असे कोणीही वागू नका. ही ईश्वरी शक्तीच या सर्व रूपाने अवतीर्ण झाल्याने त्या निरनिराळ्या रूपात आपण फरक करूच शकत नाही. आपणास त्या शक्तीच्या कोणत्याही रूपाचे दर्शन झाले तर त्यांना नमस्कारच करावा. त्याचप्रमाणे आपल्याकडे असलेल्या गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध, तुकारामांची गाथा इत्यादी धर्मग्रंथांचाही सारखाच मान ठेवावा, कारण हे सर्व ग्रंथ ईश्वरी अनुभूती प्राप्त झालेल्या थोर अवतारी महापुरुषांनीच लिहिलेले आहेत व त्या ग्रंथांचे वाचन करीत असताना आपल्यालाही ईश्वरी अनुभूतीचा अनुभव येऊ लागतो. तेव्हा सर्वांनी अशा त्या थोर ईश्वरी शक्तीचा आदर करून तिच्या सहवासात जाणे गरजेचे आहे. तुम्ही तसे आचरण केले तर तुमचा उद्धार निश्चितच होईल. माझे आशीर्वाद त्यासाठी तुमच्या सर्वांच्या मागे राहतीलच. श्री गुरुदेव दत्त.
भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक अठरा सहा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे त्र्याहत्तर. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. दिनांक पंचवीस बारा एकोणीसशे त्र्याण्णव रोजी भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परिसर यांच्या सत्संगाच्या अडुसष्टाव्या बैठकीस प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सत्संग स्थापन झाल्यापासून आज मितीपर्यंत त्या सत्संगात खंड न पडता अडुसष्ट बैठकी पूर्ण झाल्या. मला बरं वाटलं ऐकून. आपण हे जे सत्संग स्थापन करीत आहोत यामध्ये सर्व लोकांनी एकत्र येऊन आपल्या कार्याचा विचार करून ईश्वराशी संबंध ठेवून म्हणजे ध्यान, धारणा, मनन, चिंतन हे करणे, अशा प्रकारच्या संस्था स्थापन करून त्या संस्था मी तुम्हाला चालवायला दिलेल्या आहेत. त्या संस्था चालवताना त्या संस्थेचा उत्कर्ष कसा होईल, त्या संस्था कार्यरत कशा राहतील, मी परमात्मा स्वरूप भगवंताची सेवा कशी होईल याचा आपण सातत्याने विचार केला पाहिजे. आपल्या जीवनामध्ये गुरुस्थान हे अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. बाकीची जी नाती असतात ती आपण जोडलेली असतात आणि त्याला आपण नातं म्हणतो. सहवासाने आपली ती जवळची नाती आहेत असं आपणाला भासतं, परंतु वस्तुस्थिती मात्र भिन्न असते. आणि गुरुचरणाची जी परंपरा आहे ती अशी आहे की भगवंतानीच गुरुस्वरूप प्रथम धारण केले, शिष्यांचंही स्वरूप त्यांनीच धारण केले आणि मनुष्य जीवनाला उपकारक, तारक आणि ज्ञान देणाऱ्या गुरूंची परंपरा निर्माण केली. पहिल्या प्रथम सर्वात श्रेष्ठ गुरु कोण असतील तर ते शंकर हे पहिले गुरु, तदनंतर विष्णू आले, तदनंतर ब्रह्मदेव आले. हे तिन्ही शक्तिस्वरूप गुरुच असल्यामुळे मानवी रूप धारण करून त्यांची पुढची परंपरा सुरू झाली. तुम्ही गुरुपरंपरा स्तोत्र जर वाचत असाल तर त्यामध्ये मी आता सांगितलेले लक्षात येईल. अवतारी पुरुष श्री रामचंद्र होऊन गेले आहेत, श्रीकृष्ण होऊन गेले आहेत. यांचा विचार जर केला तर ते परमात्मा स्वरूप होते यात शंका नाही. पण यांनी सुद्धा आपल्यापेक्षा कोणीतरी श्रेष्ठ आहे, आपल्याला त्या गोष्टीचे ज्ञान व्हावे, समजावं या हेतूने या अवतारी पुरुषांनी सुद्धा गुरु केले आहेत. रामचंद्रांनी वशिष्ठांना गुरु केले, भगवान श्रीकृष्णांनी संदीपनींना गुरु केले. त्यांचे पाशी जी विद्या शिकायची ती शिकले आणि आपण श्रेष्ठ झाले. आता भगवंतांनी ही परंपरा सुरू केल्यामुळे मानवी देहाला ही परंपरा चालवणं सोपं झालं.
आजकाल विज्ञान शिकलेले लोक गुरु वगैरे सर्व थोतांड आहे असं समजतात. मला या लोकांचे आश्चर्य वाटते की यांना चांगलं का बोलता येत नाही? वाईट बोलायला काहीही शिकवावं लागत नाही, टीका करायला काही शिकवावं लागत नाही, निंदा करायला काही शिकवावं लागत नाही. पण चांगलं शिकता येत नसेल म्हणून आपण टीका करतो किंवा आपल्याला बोलता येत नाही म्हणून आपण वेडं वाकडं बोलतो, हे मात्र चुकीचं आहे. ही भारत परंपरा मुळात भा म्हणजे ज्ञान असलेले लोक असा त्याचा अर्थ आहे. भा म्हणजे ज्ञान. अध्यात्मविद्या विज्ञानम, अध्यात्म विद्या हीच विद्या आहे असं समजणारे लोक म्हणजे ते भारतीय आहेत.
विज्ञानाचा त्यांनी अवश्य स्वीकार करावा.
विज्ञान हे माणसाच्या विकासासाठी असू शकते हे खरं आहे, पण विकास झाल्यावर जगण्याची शक्ती फक्त अध्यात्मविद्याच देऊ शकते, नाहीतर अध्यात्मविद्येचा तसा काहीही उपयोग होणार नाही, या विज्ञानाचाही उपयोग होणार नाही. आणि विज्ञान हे गरजेपुरतं जवळ करणं आवश्यक आहे हे खरं आहे. पण अध्यात्म जर साधलं असेल तर माणसाला विचार करता येतो, त्याच्या योगाने त्याला विवेक प्राप्त होतो. काय करावं काय करू नये याचं ज्ञान त्याला व्हायला लागतं आणि हे जसजसं ज्ञान होत जाईल तसा तो विज्ञानात पुढे सरकू शकतो. ज्ञान आणि विज्ञान एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. काही लोक असे पाहायला सापडतात की ते ग्रंथ अभ्यास करीत असतात, पुस्तकांचा अभ्यास करीत असतात, स्वतःला ज्ञानी समजतात आणि एवढं असूनही त्यांच्या मनाला शांती लाभलेली नसते, त्यातून आनंद मिळत नाही. समजतं खरं, पण अशी परिस्थिती आहे. अगदी सर्वात मोठं उदाहरण जर घ्यायचं झालं तर व्यासमुनीचं उदाहरण आहे. व्यासांनी सबंध ग्रंथरचना केली, वेदविद्येचा विस्तार केला, शास्त्र लिहिलं, पुराण लिहिलं. त्यांच्यापुढे एक मोठा प्रश्न असा निर्माण झाला की अजूनही माझ्या मनाला शांतता लाभली नाही, याचं कारण काय असावं? व्यासासारख्या थोर विभूतीला हा प्रश्न निर्माण व्हावा हे मोठे आश्चर्यच आहे. मनाला शांती लाभण्यासाठी भगवंताने येऊन त्यांना भागवत ग्रंथ लिहायला सांगितला. भगवंताची इच्छा काही वेळेला अशी दिसून येते की आज्ञा न करता सुद्धा तो तुमच्याकडून करवून घेतो. दरवेळेला आज्ञा केलीच पाहिजे, सांगितलंच पाहिजे असं काही नाही. कळीला उमलायला सांगावं लागत नाही,
कळी उमलायची आपल्याला वाट पाहावी लागते, ती उमलताना आपल्याला दिसते.
तसं भगवंताने व्यासमुनींना भागवत ग्रंथ लिहायला सांगितला आणि भागवत ग्रंथ हा असा आहे की त्यात भगवंताच्या लीला आहेत, भक्तिभाव आहे, आनंद आहे. श्री गुरुदेव दत्त.